नमस्कार, Annapurna Recipes ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कैरीचे पन्हे. त्यासाठी आपण एक कैरी घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर ती आपल्याला पाण्यात उकळायला ठेवायची आहे गॅसवरती. एका भांड्यामध्ये आपण पाणी घेऊया आणि त्या पाण्यामध्ये ती कैरी उकळू द्यायची आपल्याला छान. मंद गॅसवरती आपल्याला, मंद गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला ती उकळू द्यायची आहे. आता ती कैरी आपल्याला नरम होईपर्यंत छान होऊ द्यायची आहे गॅसवरती. आता या दुसऱ्या साईडला आपण गूळ आहे तो छान बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही गूळ किसून देखील घेऊ शकता. आता इथे माझा गूळ छान बारीक करून झालेला आहे. आता त्या गुळामध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचे आहे, म्हणजे तो गूळ जो आहे तो त्यात विरघळून जाईल पाण्यामध्ये. तो ह्या साईडला आपण पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आपली कैरी पण होत आलेली आहे. आता आपला गूळ पण विरघळलेला आहे छान. आता ह्या गुळाच्या पाण्याला आपण गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे त्याच्यात जी घाण आहे ती सर्व निघून जाईल. आता इथे बघा, मी गाळणीने गाळून घेत आहे पाणी. आता इथे तुम्ही बघू शकता की आपलं गुळाचं पाणी छान तयार झालेलं आहे आता आणि छान असा कलर पण आलेला आहे त्याला. आता आपण ही जी कैरी आहे, उकळलेली कैरी, ती आपण आता तिच्यातला जो गरका आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचे वरचे साल आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याचे जो आतील जो गरका आहे तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला गरका काढून झाल्यानंतर त्याला चमच्याने आपण छान मऊसूत करून घेऊया. ते मिश्रण छान आपले एकजीव झाले म्हणजे आपल्याला जो गुळाचा पाक आपण तयार केला, म्हणजे गुळाचं पाणी जे आपण तयार केलेलं आहे त्यात ते मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे मिश्रण आपले सर्व त्यात टाकून झालेले आहे पाण्यामध्ये. आता ते छान आपण मिक्स करून घेऊया.
आता हे मिश्रण जे आहे ते मी छान रवीने घोटून घेत आहे असं, म्हणजे ते त्याच्यात जर गोळे वगैरे असतील तर ते कमी होतील आपले. आता हे कैरीचे पन्हे जे आहे ते आपण असे देखील पिऊ शकतो, परंतु त्यात जर आपल्याला गरक बिलकुलच नको असेल तर मग आपण ते गाळणीने आता गाळून घेऊया. गाळणीने गाळल्यानंतर खाली त्याचा गरक अजिबात येत नाही आणि अतिशय छानपणे आपले तयार होते. आता तिथे तुम्ही बघू शकता की अतिशय छान असं आपलं पन्हं तयार झालेलं आहे. त्यात मी थोडीशी ब्लॅक पेपर पावडर तसेच जिरा पावडर टाकलेली आहे आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पन्हं छान तयार झालेलं आहे. अतिशय मस्त हे पन्हे लागतंय. थंड पाणी यात मिक्स करून आपण हे पन्हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पिऊ शकतो.